या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
तब्बल 1500 पणत्या प्रज्वलित करून साकारलेली अक्षरं, 500 विद्यार्थ्यांनी खड्या आवाजात केलेलं वंदे मातरमचं समूहगान, अशा देशभक्तीनं भारलेल्या वातावरणामध्ये वंदे मातरम या अजरामर गीताचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. वंदे मातरम गीताच्या 150व्या वर्षपूर्तीनिमित्त 1500 दीप प्रज्वलित करण्यात आले. पुण्याच्या सप महाविद्यालयाच्या मैदानावर वंदे मातरम गीताच्या 150व्या वर्षपूर्तीच्या पूर्वसंध्येला इतिहास प्रेमी मंडळ आणि ज्ञान प्रबोधिनी प्रशालेच्या संयुक्त विद्यमानं भव्य दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ आणि लेखक प्राध्यापक डॉक्टर न. म. जोशी, इतिहासप्रेमी मंडळाचे अध्यक्ष मोहन शेटे आदी उपस्थित होते. मैदानावर वंदे मातरम ही अक्षरं रेखाटण्यात आली होती. कविवर्य ग. दि. माडगुळकर लिखित वेदमंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम हे गीत गात 1500 पणत्या प्रज्वलित करण्यात आल्या.
आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम. वंदे वंदे मातरम. वंदे वंदे मातरम. आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम.
वंदे वंदे.
भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन यावेळी करण्यात आलं आणि तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. तसंच तब्बल 500 विद्यार्थ्यांनी अजय पराड यांनी संगीतबद्ध केलेल्या वंदे मातरम गीताचं समूहगान सादर केलं. डॉक्टर न. म. जोशी म्हणाले की क्रांतीची ज्वाला कधीही विझत नाही. राष्ट्रप्रेमासाठी अर्पण होणारे विद्यार्थी व्हा, राष्ट्रप्रेम आणि सद्वर्तन ठेवा. वंदे मातरम हे गीत केवळ गीत नसून ऊर्जा आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
कोटि कोटि नमामि तारिणी रिपुदलवारिणी. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदि तुम्ही हम ही प्राणा शरीरे. बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तोमारी प्रतिमा गणित.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी कमला.
पण इथलं गाणं हे राष्ट्राचं गाणं आहे आणि तो उत्सव तुम्ही साजरा करत आहात याबद्दल आनंद व्यक्त करतो. आणि वेळ फार न घेता, मी गोष्टी सांगणारा मास्तर म्हणून प्रसिद्ध आहे, तेव्हा ज्या क्रांतिकारकांनी या वंदे मातरमला साक्षी ठेवून स्वतःला फाशी घेतली, अशांच्या बरोबरीनं त्या काळात खेड्यापाड्यात सुद्धा नाही चिरा नाही पडती अशा नाव ज्यांना नाव नव्हतं असे छोटे क्रांतिकारक तुमच्या वयाचे सुद्धा झालेले आहेत. अशा एका क्रांतिकारकाची गोष्ट 2 मिनिटात सांगून मी थांबणार. सातारा जिल्ह्यातलं पाटण तालुक्यातलं गारवडे या नावाचं गाव, कोयनेच्या पलीकडचं. त्या काळात, हा स्वातंत्र्यपूर्व काळ बरं का, म्हणजे मी तसा भाग आणि इंग्रजांचे अत्याचार आम्ही पाहिलेले आहेत. त्या गावामध्ये क्रांतिकारकांची एक सभा होती आणि त्या सभेला त्या गावातले मास्तर मदत करत असत. तालुक्याच्या गावचे शिपाई पोलीस.
बंकिमचंद्र चट्टोपाध्याय हे बंगालचे महाकवी होते आणि त्यांनी 1875मध्ये वंदे मातरम या गीताचं लेखन केलं. या गीताला आता 150 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा हा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. इतिहासप्रेमी मंडळ आणि ज्ञानप्रबोधिनी प्रशाला या दोन्ही संस्थांनी एकत्र येऊन 1,500 पणत्या प्रज्वलित करून या ठिकाणी हा अनोखा कार्यक्रम साजरा केला. त्याचबरोबर 500 विद्यार्थ्यांनी वंदे मातरम या संपूर्ण गीताचं या ठिकाणी गायन केलं आणि संपूर्ण देशाला प्रेरणा देणाऱ्या या महान अशा राष्ट्रगीताला अनोखी मानवंदना दिली. आज या कार्यक्रमाला आदरणीय न. म. जोशी सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि त्यांनी आपल्याला असा संदेश दिला की वंदे मातरम हे केवळ गीत नाही तर संपूर्ण देशाला एक प्रकारचं जागरण करणारा असा राष्ट्रीय मंत्र आहे. अशा या गीताला एक अनोखी आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला.
ज्ञानप्रबोधिनीचे श्रीरंग टोके यांनी आभार मानले. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.